चांदवड शहरात मोहम्मद पैगंबर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी नानावली मस्जिद पासून जुलूस शोभायात्रा काढण्यात आली. यात हजारो मुस्लिम बांधव व बालके सहभागी झाले होते. सदरचा जुलूस नानावली मस्जिद, शिवाजी चौक ते रंगमहाल मार्गे शाही मस्जिद येथे समारोप झाला. तेथे मौलानाची धार्मिक कार्यक्रमाची माहिती देण्यात आली, तर मुस्लिम बांधवांनी भाषणे केली. यावेळी सर्वच समाज बांधवांना महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी चोख बंदोबस्त ठेवला. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव उपस्थित होते.
संपूर्ण जगाला शांतीचे संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांची आज जयंती मुस्लिम बांधवांनी अतिउत्साहात साजरी करण्यात आलेली आहे. या जयंतीनिमित्त मी आपल्या चांदवडवासियांना एक संदेश देऊ इच्छितो का आपल्या चांदवडमध्ये हिंदू मुस्लिमच्या एकोप्या हिंदू मुस्लिम इतिहास आहे आपल्या चांदवड तालुक्याचा. त्या हिंदू मुस्लिम हे सण सर्व सण एकत्र साजरा करतात. मध्येच मध्यंतरीच्या काळामध्ये 16-17 तारखेला आपलं गणपती विसर्जन होतं, पण समाजाने एक निर्णय घेऊन का बुवा आपला चांदवडचं एकोपा अबाधित राहावं आणि ह्या जयंतीनिमित्त आपल्या ज्या हिंदू मुस्लिम समाजाचा जे एकोपा आहे हा संदेश पूर्ण महाराष्ट्राला जावं, या निमित्त आम्ही काय केलं, जे 16 तारखेला आमची ईद पैगंबर जयंती होती ती जयंती आम्ही 19 तारखेचा समाजाने आमच्या उलेमाने सांगितलं की भाऊ आपल्या चांदवडमध्ये गणपती बाप्पाचे विसर्जन आहे, तर सर्व आमच्या उलेमानी लोकांनी एक मिटिंग घेतली आणि त्या 19 तारखेला आमची ही जयंती ईद मिलादची जयंती करण्याचं ठरविले. आता या जयंतीनिमित्त मी पूर्ण चांदवड तालुक्याला हे मेसेज देऊ इच्छितो का येणाऱ्या काळात सर्व सण उत्साह हिंदू मुस्लिम आम्ही एकोप्याने करू आणि एक महाराष्ट्राला जातीय सलोखा एक चांगल्या पद्धतीने देऊ, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.